Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी आहे अतिवृष्ट मुसळधार पाऊस झाल्याची. पाहूया सविस्तर. पावसाने सर्वत्र हाहाकार माजवला असून वर्ध्यासह ग्रामीण भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळं नदी नाले ओसंडून वाहत आहेत. गेल्या एक तासाभरापासून शहरात मुसळधार पाऊस पडत असल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. जोरदार पावसामुळे रस्त्यावरील वाहन दिसायला येत नव्हती, तर शहरातील रस्ते हे जलमय झाल्याचे सर्वत्र चित्र दिसून येत आहे. Bureau report, G K news, Wardha. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.